मी रामराव उत्तमराव कोल्हे, जालना जिल्ह्यामध्ये कार्ला गावी उपोषण केलं होतं एस टी आरक्षणासाठी एकवीस दिवस. त्यानंतर नेवासा येथे पण केलं तेरा दिवस. मंत्रालयामध्ये जाळ्यात आन उड्या टाकायला, आंदोलन करायला पण होतो. पण परंतु आपलं जे ओबीसी ओबीसी जे चालू आहे, त्या ओबीसीचे लोक आपल्या आंदोलनात कुठं आलेले नाही एस टी आरक्षणासाठी. आणि जरांगे दादा पाटलाचं म्हणणं आहे, मी तुमच्या खांद्याला खांदा देऊन लढू, म्हणून त्यामुळे मी एस टी आरक्षणासाठीच जरांगे पाटलाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट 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 येळकोट.
जय. जय. विजय असो. विजय असो. विजय असो. जय मल्हार. जय मल्हार.